नमस्कार, MARATHWADA NEWS ELEVENमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. पंतप्रधान मोदींना पाहताच जॉर्जिया मेलोनी यांच्याकडून हात जोडून नमस्कार, मनापासून स्वागत, भेटींची एकच चर्चा. सविस्तर व्हिडिओ जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांचा पहिला आंतरराष्ट्रीय दौरा चर्चेचा विषय ठरत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाव जगभरात प्रसिद्धच होतात आला असून अगदी युरोपियन देशामध्ये सुद्धा मोदीच्या नावाची चर्चा पाहायला मिळते. भारताच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा विराजमान होण्याचा मान मिळवणाऱ्या पंतप्रधान मोदी यांनी त्यांच्या पदवी पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर काही महत्त्वाच्या कामावर लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली आहे. इथं भारतात शेतकऱ्यांसाठी योजनेचं लक्ष घालत त्यांनी मोठ्या निधीला मंजुरी दिली, तर तिथं पंतप्रधान पंतप्रधानांनी आंतरराष्ट्रीय दौरेही सुरू केले आहे. सध्या मोदीजी जी सेवन शिखर परिषदेच्या निमित्तानं इटलीच्या इटलीला पोहोचले असून तिथं त्यांनी जागतिक स्तरावरील महत्त्वाच्या नेतेमंडळीची भेट घेतली आहे. ब्रिटनचे ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या मागोमाग आता मोदींनाही इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांची सुद्धा भेट घेतली आहे. मोदींना येताना पाहताच मेलोनी यांनी आनंदाच आनंदानं पुढे होत त्यांचं आपल्या देशात स्वागत केलं. दोन्ही हात जोडून मेलोनी यांनी मोदींना अभिवादन केलं आणि त्यांच्याशी स्वागतपर संवाद साधला. मोदींना इटलीमध्ये मिळालेल्या या स्वागताचा व्हिडिओ वृत्तसंस्थांनी शेअर करताच सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. अनेकांनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं.